खूप चिंतेमध्ये होता. दयानंद सरवदे आहे ना, ह्यांनी आम्हाला मदत केली आणि केशव खाडे बी पोलीस होते, त्यांनी बी आम्हाला मदत केली.
अच्छा अच्छा अच्छा.
आमचं आमचं लेकरू आम्हाला भेटलं.
वा, म्हणजे कारण
काय नाही, खाडे सरने चांगल्यापैकी एक मदत केली त्यांनी.
हं, हं.
त्यांना बोलत तसं त्यांनी जबाब उचलला त्यांनी.
अच्छा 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 अच्छा. हां.
जबाबप्रमाणे त्यांनी म्हणजे खात्रीनं आमचं लेकरू आम्हाला आणून दिलं त्यांनी.
हं, हं. हां.
आणि सरवदे ह्यांच्यामुळं आम्हाला तात्काळ मुलगी भेटली. ह्यांच्या चॅनलमुळे आम्हाला मुलगी सापडली. घरी सुखरूप केली मुलगी आम्हाला.
क्रांतिकारी जय भीम, fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण घनसरगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या ठिकाणी आलेलो आहोत. युसुफ वडगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे जे मिसिंगची कंप्लेंट दाखल होती, जी मुलगी डिघोळ आंब्याहून गायब होती, ती मुलगी म्हणजे आपल्या मागच्या न्यूजमध्ये आपण सांगितलं होतं किंवा ती तशी न्यूज केली होती त्या पद्धतीनं की राणी गणेश कांबळे ही मुलगी तिथून गायब होती आणि तिचा काही थांगपत्ता लागत नव्हता. अशा पद्धतीनं ती घटनाक्रम होता आणि डिघोळ आंब्याच्या मुलीचा युसूफ वडगाव या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत किंवा युसूफ वडगाव पोलीस स्टेशनमध्ये तपास सुरू होता. तर ती मुलगी आपल्यासमोर आहे, तिचे आईवडील समोर आहेत. अतिशय काळजी आणि चिंतेमध्ये असणारे आईवडील होते. कुठला पत्ता लागत नव्हता, परंतु युसूफ वडगाव पोलीस स्टेशनचे जे तपास अधिकारी आहेत सन्माननीय केशव खाडे सर यांनी अतिशय उत्कृष्ट तपास करून किंवा एक पालकाची जबाबदारी निभवल्यासारखं अतिशय चांगल्या पद्धतीनं तपासाचे चक्र गतिमान करून त्या मुलीला आईवडिलाच्या स्वाधीन केलेला आहे, सुपूर्द केलेला आहे. त्यामुळे आपल्या आईवडिलाकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीने आपल्या भावना आहेत, कारण आपण खूप चिंतेमध्ये होतात आणि म्हणजे
खूप चिंतेमध्ये होता. दयानंद सरवदे आहे ना, ह्यांनी आम्हाला मदत केली आणि केशव खाडे बी पोलीस होते, त्यांनी बी आम्हाला मदत केली.
अच्छा अच्छा अच्छा.
आमचं आमचं लेकरू आम्हाला भेटलं.
वा, म्हणजे कारण तुम्ही आपल्या न्यूजमध्ये तुम्ही उल्लेख केला होता की तपास करत नाहीत किंवा काय करत नाहीत, परंतु केशव खाडे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास केला. हां.
अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी तपास केला.
अच्छा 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 अच्छा. कारण मिसिंग केसमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये महिला मुली मिसिंग होण्याचा किंवा गायब होण्याचं प्रमाण वाढत आहे आणि त्यातल्या त्यात बीडच्या बद्दल तर लोकांचा गैरसमज आहे, परंतु सन्मान्य खाडे सर यांनी, तपास अधिकारी जे आहेत युसूफ वडगावचे, त्यांनी अतिशय गतिमान पद्धतीनं तपास करून मुलगी कुटुंबाच्या स्वाधीन केलेली आहे. त्यामुळं अतिशय हे कुटुंब आनंदित झालेलं आहे. तर काय वाटतं आपल्याला, काय वाटतं?
काय नाही, खाडे सरने चांगल्यापैकी एक मदत केली त्यांनी. त्यांना बोलत तसं त्यांनी जबाब उचलला त्यांनी.
अच्छा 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 अच्छा. हां.
जबाबप्रमाणे त्यांनी म्हणजे खात्रीनं आमचं लेकरू आम्हाला आणून दिलं त्यांनी.
हां हां.
हीच आमची नम्र विनंती, दुसरं काय नाही.
बरं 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 बरं.
सरवदे ह्यांच्यामुळं आम्हाला तात्काळ मुलगी भेटली. ह्यांच्या चॅनलमुळे आम्हाला मुलगी सापडली. घरी सुखरूप केली मुलगी आम्हाला.
तर पाहू शकता की इकडं ती मुलगी आहे जी मिसिंग होती, ती मुलगी त्यांच्या स्वाधीन केलेली आहे आणि दोन लहान लेकरं होते, मुलं होते, त्यांना त्यांची आई मिळाली, या आईवडिलांना त्यांची मुलगी मिळाली. त्याच्यामुळं बीड पोलीस स्टेशन किंवा बीड पोलीस प्रशासनातले जे युसूफ वडगाव पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनचे लाख लाख आभार या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहेत. आणि केशव खाडे सर यांनी अतिशय उत्कृष्टपणे तपास लावला, त्यांचेही धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो या ठिकाणी. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.